नमस्कार. आज आपण एका अशा नायकाविषयी बोलणार आहोत ज्यांचं नाव इतिहासात कदाचित थोडं मागे पडलंय, पण ज्यांचं कार्य अम, आजही तितकंच महत्वाचं आहे. birsa munda.
हो, birsa munda, आदिवासी अस्मितेचे महानायक.
अगदी. तर आपल्याकडे जी माहिती आहे त्या आधारे आपण त्यांच्या आयुष्याचा आणि त्या लढ्याचा म्हणजे सखोल मागोवा घेऊया आज.
जहां हर मुद्दे पर होती है खरी चर्चा. चर्चा मंडळ.
त्यांची गोष्ट समजून घ्यायची तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल, म्हणजे एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात छोटा नागपूरचा जो भाग आहे, आजचा झारखंड आणि आसपासचा प्रदेश, तिथल्या आदिवासी समाजाची परिस्थिती काय होती हे पाहणं महत्वाचं आहे, कारण ब्रिटिशांनी तेव्हा जमीनदारी पद्धत आणली होती.
अच्छा. आणि त्यामुळे झालं काय की आदिवासींच्या जमिनी मोठ्या प्रमाणावर हिसकावल्या गेल्या, बरोबर?
अगदी. त्यांच्या जमिनी गेल्या आणि त्यात भर पडली ती दिकू लोकांची.
दिकू?
म्हणजे?
म्हणजे बाहेरून आलेले लोक.
सावकार, जमीनदार यांनी तर आदिवासींना अक्षरशः त्यांच्या जमिनीतून बाहेर काढलं, वर प्रचंड कर लादले.
अरे बापरे, म्हणजे जगणंच मुश्किल झालं होतं.
हो ना. आणि इतकंच नाही, त्यांचे जे पारंपरिक हक्क होते, जंगल, जमीन, पाण्यावरचे, ते पण नाकारले गेले. म्हणजे एक प्रकारे त्यांच्या अस्तित्वावरच घाला होता हा.
आणि याच काळात मला वाटतं ख्रिश्चन मिशनऱ्यांचंही काम सुरू होतं.
बरोबर. मिशनरी धर्मांतरासाठी सक्रिय होते. त्यामुळे झालं असं की आदिवासींच्या ज्या पारंपरिक श्रद्धा होत्या, त्यांची संस्कृती होती, त्यावर पण दबाव येत होता.
म्हणजे सगळ्या बाजूनी कोंडी झाली होती, सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक.
अगदी. आणि याच सगळ्या शोषणातून, त्या असंतोषातून एका मोठ्या प्रतिकाराची भावना तयार झाली आणि त्याचं नेतृत्व केलं birsa munda यांनी.
birsa munda, त्यांचा जन्म कधीचा?
पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर, उलिहातू गावात, आजच्या झारखंडमध्ये. ते मुंडा आदिवासी जमातीतले होते.
आणि लहानपणापासूनच त्यांनी हे सगळं पाहिलं असणार, लोकांवरचे अत्याचार, जमिनीची लूट.
हो, त्यांनी हे सगळं अनुभवलं. मिशनरी शाळेत त्यांचं शिक्षण झालं, पण तिथे जे धर्मांतराचे प्रयत्न झाले त्याला त्यांनी नकार दिला.
अच्छा, म्हणजे तिथेच त्यांच्या विरोधाची सुरुवात झाली म्हणायची.
अगदी. आणि पुढे जाऊन त्यांनी फक्त राजकीय विरोध नाही केला, त्यांनी स्वतःला दैवी शक्ती प्राप्त झाल्याचं सांगितलं आणि लोकांना आध्यात्मिक पातळीवर पण एकत्र आणायला सुरुवात केली.
म्हणजे ते फक्त नेते नव्हते, तर एक आध्यात्मिक गुरु पण बनले.
हो, त्यांनी आदिवासी श्रद्धांचं पुनरुज्जीवन केलं, लोकांना आत्मविश्वास दिला. लोक त्यांना धरती आबा म्हणू लागले.
धरती आबा, पृथ्वीचा पिता.
बरोबर.
आणि त्यांची ती घोषणा खूप प्रसिद्ध आहे नाही का, अबुआ राज एते जाना.
महाराणी राज टुंडू जाणा.
हो, म्हणजे राणीचं राज्य ब्रिटिशांचं संपू दे आणि आमचं राज्य येऊ दे. ही फक्त घोषणा नव्हती.
नाही, ही स्वातंत्र्याची, स्वशासनाची तीव्र इच्छा होती.
आणि याच इच्छेतून मग तो मोठा उठाव झाला, उलगुलान.
अगदी. अठराशे नव्याण्णव नऊ एकोणीसशेच्या दरम्यान उलगुलान म्हणजे महाउठाव.
आणि यात फक्त मुंडा नाही तर उराव, हो अशा अनेक आदिवासी जमातींचे हजारो लोक सामील झाले होते.
ही एकजूट खूप महत्वाची होती.
नक्कीच. त्यांनी काय केलं की ब्रिटिश सत्तेची प्रतीकं होती, पोलीस ठाणी, मिशनऱ्यांची ठिकाणं आणि अर्थातच दिकूंची घरं, मालमत्ता यांच्यावर हल्ले केले.
जमिनीची कागदपत्र जाळली.
हो, बेकायदेशीरपणे घेतलेल्या जमिनी परत मिळवण्याचा प्रयत्न केला.
पण या उलगुलांचं मुख्य उद्दिष्ट काय होतं? म्हणजे फक्त ब्रिटिशांना घालवणं इतकंच होतं की आणखी काही?
नाही, त्याहून बरंच काही होतं. पहिली मागणी होती की आदिवासींच्या जमिनी परत मिळाव्यात. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे वेठबिगारी.
वेठबिगारी.
म्हणजे फुकटात काम करून घेणं.
हो, कोणत्याही मोबदल्याशिवाय सक्तीने काम करून घेण्याची पद्धत.
ती बंद व्हावी ही मागणी होती. आणि अर्थातच आदिवासी स्वस्वशासन, अबुआ राज स्थापन करणं.
आणि स्वतःच्या धर्माचं, संस्कृतीचं रक्षण करणं.
अगदी. आपली धार्मिक आणि सामाजिक अस्मिता टिकवणं हेही तितकंच महत्वाचं होतं.
अठराशे नव्याण्णवच्या ख्रिसमसच्या आदल्या रात्रीचे हल्ले, तामार, खुंटी, रांची हे याची सुधारणा आहेत.
हो, पण एवढ्या मोठ्या साम्राज्यासमोर उभं राहणं सोपं नव्हतं.
हं.
ब्रिटिश सैन्याने खूप म्हणजे खूप क्रूरपणे हा उठाव दडपला.
आणि मग birsa munda पकडले गेले.
दुर्दैवाने हो, एका फितुरामुळे. तीन फेब्रुवारी एकोणीसशेला जामकोपाई जंगलात ते सापडले. त्यांना रांचीच्या तुरुंगात टाकलं.
आणि तिथेच त्यांचा मृत्यू झाला, अवघ्या पंचवीसाव्या वर्षी, नऊ जून एकोणीसशे.
हो, मृत्यूचं कारण कॉलरा सांगितलं गेलं, पण अनेकांना संशय आहे की त्यांना विष दिलं गेलं किंवा छळामुळे त्यांचा मृत्यू झाला.
इतक्या तरुण वयात एका क्रांतीचा असा शेवट.
शेवट नाही म्हणता येणार खरं तर. त्यांचं बलिदान वाया नाही गेलं. ते धरती आबा म्हणून अमर झाले.
खरंय.
त्यांच्या लढ्यामुळे देशभरातल्या आदिवासी चळवळींना खूप मोठी प्रेरणा मिळाली. किंबहुना छोटा नागपूर टेनन्सी ॲक्ट जो एकोणीसशे आठमध्ये आला, ज्यामुळे आदिवासींच्या जमिनींना थोडं संरक्षण मिळालं, तो त्यांच्या लढ्याचाच एक परिणाम होता असं म्हणायला हरकत नाही.
हं. अच्छा. त्यांचं महत्त्व आजही किती आहे हे दिसतं. म्हणजे भारतीय संसदेच्या सेंट्रल हॉलमध्ये त्यांचं चित्र आहे.
हो, आणि असे ते एकमेव आदिवासी नेते आहेत.
आणि झारखंड राज्याचा स्थापना दिवस सुद्धा त्यांच्या जयंती दिनीच असतो, पंधरा नोव्हेंबर. आता तो जनजातीय गौरव दिवस म्हणून साजरा होतो.
बरोबर. इतकंच काय, आपल्या चलनी नोटेवर पण त्यांचं चित्र होतं काही वर्षापूर्वी.
हो, पाच रुपयांच्या नोटेवर होतं बहुतेक.
हम्म. म्हणूनच birsa munda हे फक्त एक लढवय्ये नव्हते, ते आध्यात्मिक गुरु होते, समाजसुधारक होते आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आदिवासी अस्मितेचं प्रतीक होते.
एका प्रचंड मोठ्या सत्तेला त्यांनी आव्हान दिलं, फक्त लोकांची एकजूट आणि इच्छाशक्तीच्या जोरावर.
अगदी. त्यांचा लढा फक्त राजकीय नव्हता, तो माणसाच्या प्रतिष्ठेचा, संस्कृतीच्या अस्तित्वाचा लढा होता.
त्या काळात किती महत्वाचा वाटतो.
हो, खास करून जेव्हा आपण आदिवासींचे हक्क, जल, जंगल, जमिनीचे प्रश्न, त्यांच्या सांस्कृतिक अस्मितेबद्दल बोलतो.
तेव्हा त्यांची आठवण येतेच.
त्यांची क्रांती कोणत्या रूपात आजही जिवंत आहे, हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे.